कृती आराखडा. अपेक्षित ध्येय गाठण्यासाठी आवश्यक असणाऱ्या कृतींचे तपशीलवार नियोजन म्हणजे कृती आराखडा होय. विद्यार्थ्यांची संपादनूक पातळी समजल्यावर कृती आराखडा तयार करण्यात आला. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम 2025, इयत्ता दुसरी ते पाचवी, कौशल्य वाचन. जे विद्यार्थी मागे राहिलेले आहे किंवा क्षमतांचा स्तर पूर्ण केलेला नाही त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे. आपल्याला क्षमतावर आधारित स्तरनिहाय कृती आराखडा तयार करायचा आहे. वाचन कौशल्यामध्ये एकूण 15 स्तर दिलेले आहेत. 20 मार्चला ज्या स्तरात होते ते 5 एप्रिलला पुढील स्तरात गेली असल्यास त्यानुसार पुढील नियोजन करावे. त्या मधल्या कालावधीत पुढील 2-3 स्तर देखील विद्यार्थी प्राप्त करू शकतो. सुरुवातीला जर विद्यार्थी आठव्या स्तरावर असेल तर तो डायरेक्ट 11व्या स्तरावर पण जाऊ शकतो. एकदा का शेवटचा स्तर प्राप्त झाला की आपल्याला कृती आराखडा तयार करण्याची गरज नाही. अपेक्षित कालावधीत जर स्तर प्राप्त झाला नाही तर पुन्हा सराव घ्यावा लागेल. काही मुले त्यांच्या गतीनुसार शिकत असतात. विद्यार्थ्यांचे पायाभूत क्षमताबद्दल मूल्यमापन करायचे आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन स्तर पातळी निश्चित करायची आहे. ऑनलाईन व ऑफलाईन शैक्षणिक कृतीचा वापर करायचा आहे. पालकांशी संपर्क करायचा व गृहपाठाची जोड द्यायची आहे. विद्यार्थीनिहाय कृती आराखडा तयार करायचा आहे. जे मूल अध्ययनात मागे आहे त्याचा अधिक सराव घ्यायचा आहे. आधीच्या तुलनेत प्रगती करणाऱ्या विद्यार्थ्याचे कौतुकदेखील करायचे आहे.
कशा पद्धतीने कृती आराखडा तयार करायचा? एखादा विद्यार्थी कोणत्या स्तरापर्यंत गेला, समजा तो सहाव्या स्तरापर्यंत गेला तर पहिले 6 स्तर घ्यायचे नाही, त्याच्या पुढील स्तर घ्यायचा. सातव्या स्तरापासून ते शेवटच्या स्तरापर्यंत आपल्याला कृती आराखडा तयार करावा लागेल. पालक देखील विद्यार्थ्यांचे घरी वाचन घेत असतात, त्यांचे देखील आपल्याला सहकार्य होत असते. जर एका स्तरात बरेच विद्यार्थी असेल तर त्यांचा एक गट तयार करता येईल व त्यानुसार त्यांना अध्ययन अनुभव देता येतील. माझ्या शाळेतील एका विद्यार्थ्याचा कृती आराखडा तयार करून दाखवत आहे. विद्यार्थ्याचे नाव जायभाये यश बंडू. प्राप्त करायचा क्षमतानिहाय स्तर 10. परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षर युक्त लहान वाक्य वाचतो. उदाहरणार्थ, मुले पटांगणात उभी होती. गुरुजी आल्यावर मुले वर्गात गेली व थोड्याच वेळात अभ्यासात रमली. वाचन करण्यात मग्न झाली. अध्ययन अनुभव कृती. सोपी शब्द कार्ड वाचन, परिच्छेदातील जोडाक्षरयुक्त शब्द वाचन घेणे, वाक्यपट्ट्या वाचन सराव, पाठ्यपुस्तकातील सोपा परिच्छेद वाचन सराव, प्रकट वाचन सराव, छोटे संवाद, लहान परिच्छेद, जाहिरात वाचन, शब्दचक्र वाचन घेणे. असे वेगवेगळे शैक्षणिक अनुभव विद्यार्थ्यांना द्यायचे आहे. शैक्षणिक साहित्य.
शब्दकार्ड, वाक्यपट्ट्या, मराठी भाषा पेटी साहित्य, पूरक शैक्षणिक साहित्य संच, छोटी वाक्य कार्ड, परिच्छेद तक्ता, गोष्टीची पुस्तके वाचन, मोबाईलमधील वेगवेगळे वाचनाचे ॲप जसे मराठी वाचन, चला वाचूया मराठी, जोडशब्द वाचन. त्यामुळे वाचनाची गोडी लागणार आहे. सुलभक शिक्षक विद्यार्थी मित्र. अपेक्षित कालावधी 21 मार्च ते 4 एप्रिल 2025. अध्ययन स्तर प्राप्तीसाठी उपक्रम. गटात शब्दवाचन, वाक्यवाचन स्पर्धा, शब्द शोधणे उपक्रम, परिच्छेदातील जोडाक्षरयुक्त शब्द वाचन, गोष्ट वाचन, जोडाक्षरे वाचन, आदर्श वाचन, ऑडिओ ऐकवणे असे वेगवेगळे उपक्रम घेता येतील. स्तरप्राप्ती अभिप्राय प्राप्त किंवा अप्राप्त. प्राप्त.
अशा प्रकारे 15वा स्तर प्राप्त होईपर्यंत कृती आराखडा तयार करायचा आहे. विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती 5 मार्च, 20 मार्च, 5 एप्रिल, 20 एप्रिल, 5 मे, 20 मे, 15 जून, 30 जून म्हणजे दर 15 दिवसांनी आपल्याला स्तर निश्चिती करायची आहे. धन्यवाद.